म्हसगण गावात अध्यात्माला विज्ञानाची जोड. हरिनाम सप्ताहानिमित्त सामाजिक, आरोग्य व शासकीय उपक्रमांची रेलचेल. म्हसगण गावात गेल्या तीन दिवसांपासून सुरू असलेल्या हरिनाम सप्ताहाच्या निमित्तानं धार्मिक वातावरणाबरोबरच सामाजिक बांधिलकी जपत विविध उपक्रम राबविण्यात येत आहेत. सप्ताहामुळे गावातील नागरिक मोठ्या संख्येनं गावात उपस्थित असल्यानं या संधीचा सकारात्मक उपयोग करून ग्रामस्थांनी स्वयंस्फूर्तीनं सामाजिक व आरोग्यविषयक उपक्रमांना उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. सप्ताहाच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण गावात स्वच्छता मोहीम राबविण्यात आली. प्रत्येक ग्रामस्थानं आपल्या परिसराची स्वच्छता करत स्वच्छ व सुंदर गावाचा संदेश दिला. स्वच्छतेमुळे गावात प्रसन्न वातावरण निर्माण झाले असून नागरिकांमध्ये आरोग्याविषयी जागरूकता वाढल्याचं चित्र दिसून आले. मंगळवारी वनवासी कल्याण आश्रम, नाशिक यांच्या सहकार्यानं मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरात सुमारे दोनशे पन्नास रुग्णांनी सहभाग घेत आरोग्य तपासणी करून मोफत उपचार व मार्गदर्शनाचा लाभ घेतला. Doctor Anuja Jadhav, doctor Amruta Lomde, nurse Sunita More व राजूभाई भरत यांनी रुग्णांची तपासणी करून औषधोपचार व सल्ला दिला. विविध आजारांबाबत जनजागृती करत निरोगी जीवनशैलीचं महत्त्वही सांगण्यात आले. या उपक्रमांच्या यशस्वी आयोजनासाठी देवीदास देशमुख, कैलास गारे, प्रल्हाद जाधव, नामदेव पवार, तुळशीराम खंबाईत, पांडू भुसारे, हिला गारे यांच्यासह म्हसगण ग्रामस्थांनी मोठे सहकार्य केले. ग्रामस्थांच्या एकजुटीमुळे धार्मिक कार्यक्रमासोबतच सामाजिक व आरोग्यदायी संदेश प्रभावीपणे पोहोचला. याशिवाय पुढील तीन दिवस गावात आधार कार्ड नोंदणी व अपडेट शिबिराचे आयोजन करण्यात आले असून नागरिकांना शासकीय सेवांचा लाभ गावातच उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे. अध्यात्माबरोबर विज्ञान व सामाजिक जाणीव यांची सांगड घालत म्हसगण गावानं आदर्श उपक्रमाची नवी दिशा दाखवली आहे. UTV news प्रतिनिधी देवदत्त चौधरी.
तर म्हसगण गावामध्ये हरिनाम सप्ताह चालू आहे. अध्यात्माबरोबर विज्ञान सुद्धा आपण जपलं पाहिजे, यासाठी हरिनाम सप्ताहानिमित्त म्हसगण गावामध्ये आरोग्य तपासणी शिबिर आयोजित केलेलं आहे आणि ह्या शिबिरासाठी अतिशय जवळजवळ आता दोनशे अडीचशे अ, रुग्णांनी तपासून घेतलेलं आहे. आज आरोग्य शिबिर आहे, उद्या आधार कार्ड काढण्याचे सेंटर या ठिकाणी चालू करण्यात येणार आहे. हरिनाम सप्त्यानिमित्त लोक घरी असतात, इतर वेळा कामावर असतात, मग सप्त्यानिमित्त सगळे गाव एक जमतो. याचा फायदा घेऊन म्हसगण गावाने हे अतिशय सुंदर असे उपक्रम आयोजित केलेले आहेत आणि त्या उपक्रमांना अतिशय भरघोस असा प्रतिसाद आहे. धन्यवाद.
ताज्या व खात्रीलायक बातम्या बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा..